तर आजच्या आमच्या व्हिडिओमध्ये बघूया आमच्या फॉस्फोपिक किंवा psb या प्रॉडक्ट बद्दल. थोडक्यामध्ये अं, हा जो प्रॉडक्ट आहे हा तुम्ही सर्व प्रकारच्या पिकामध्ये, अं, फळ पिकामध्ये असेल किंवा भ- भाजीपाला असेल, याच्यामध्ये तुम्ही हा प्रॉडक्ट वापरू शकता. थोडक्यासाठी हा प्रॉडक्ट तुम्हाला कशासाठी वापरत होतो? जास्त ब्रांचिंग काढण्यासाठी, त्याच पद्धतीनं जास्त मोहर किंवा जास्त बहर येण्यासाठी तुम्ही हा आमचा प्रॉडक्ट यूज करू शकता. त्याच पद्धतीनं जास्त फुलं लागण्यासाठी सुद्धा तुम्ही याचा उपयोग करू शकता. आता तुम्ही कुठल्या कुठल्या प्र- पिकामध्ये याचा उपयोग करू शकता? थोडक्यामध्ये मिरची असेल, भेंडी असेल, अं, त्यानंतर डाळिंब असेल, पेरू असेल, अं, त्याच्यानंतर केळी असेल, अशा सर्व प्रकारच्या पिकामध्ये तुम्ही याचा उपयोग करू शकता. ऊस पिकामध्ये सुद्धा तुम्ही याचा उपयोग करू शकता. ऊस पिकामध्ये याचा उपयोग केल्यावर काय होतं की पेरा जो आहे तुमच्या ऊसाचा तो लांब पडू शकतो. अशा पद्धतीने तुम्ही हा प्रॉडक्ट वापरू शकता. प्रत्येक एकराला तुम्हाला हा जवळपास दोन लिटर प्रॉडक्ट वापरायचा आहे, लक्षात ठेवा, एकदम फक्त psb सोडताना. आणि ज्यावेळी तुम्ही अं, वेगळ्या फळभाज्यांना घेत असता त्यावेळी पाच ते सहा एम एल प्रति लिटर प्रमाणे तुम्ही घेऊन ह्याची आळवणी थोडक्यामध्ये करू शकता.